फौजदारी स्वरूपाचा गुन्हा केल्याने तुमच्या विरोधात अटक वॉरंट असून अटक टाळण्याकरिता एका वृद्धाकडून तब्बल 27 लाख रुपये उकळण्यात आल्याचा डिजिटल अरेस्टचा प्रकार समोर आलेला आहे. याबाबत लक्ष्मण विठ्ठल कुलकर्णी, वयवर्ष 82, राहणार आशीर्वाद प्लॉट क्रमांक 9, Shri Shilp Chintamani cooperative housing society, Vijaynagar, Sangli यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. पोलिसांनी बनावट अधिकाऱ्याविरोधात गुन्हा नोंद केलेला आहे. फिर्यादी लक्ष्मण कुलकर्णी यांना रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 9च्या सुमारास एका अनोळखी क्रमांकावरून फोन आला. त्यानंतर काही वेळात व्हॉइस मेसेज आला. त्यामध्ये तुमचा मोबाईल 2 तासात बंद होणार असून अधिक माहितीसाठी मेसेजमध्ये देण्यात आलेला 9 क्रमांक दाबा असं सूचित केलं. अधिक माहितीसाठी फिर्यादी लक्ष्मण कुलकर्णी यांनी 9 क्रमांक दाबला. यावेळी फोन सुरू झाला. पलीकडील व्यक्तीने मी मुंबई येथून रिइन्फोर्समेंट अधिकारी बोलत असल्याचं सांगितलं. तसेच 5 जुलै रोजी खारघर येथील बँकेत तुम्ही खाते काढून त्या माध्यमातून 6 कोटींची उलाढाल करून नरेश गोयल या व्यक्तीस बेकायदा मदत केल्याची माहिती दिली. सदरचा आर्थिक व्यवहार हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असल्याने यामध्ये अटक झाल्यास 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तुम्हाला होणार असल्याची भीती भामट्याने कुलकर्णी यांना घातली. तुमच्या विरोधात माझ्याकडे अटक वॉरंट असून अटक टाळायची असेल तर मी सांगतो त्या पद्धतीने करण्यास सांगितले. फोनवरून बोलणाऱ्या भामट्याने कुलकर्णी यांना एक खाते क्रमांक दिला. त्यावर 27 लाख रुपये तातडीनं भरण्यास सांगितले. घाबरलेल्या फिर्यादी कुलकर्णी यांनी भामट्याने सांगितल्यानुसार त्यांच्या बँक खात्यावर 27 लाख रुपये भरले. त्यानंतर फोन बंद करण्यात आला. वारंवार पाठपुरावा करूनही पलीकडून काहीच प्रतिसाद न आल्याने फसवणूक झाल्याचे लक्ष्मण कुलकर्णी यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन संशयित अधिकाऱ्याविरोधात फिर्याद दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.